I News.
Satana नगरपालिकेच्या कर्मचारी व प्रशासनातील अधिकाऱ्यांनी येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून त्यांनी सांगितलेले कामे वेळेच्या वेळी पूर्ण केल्यास नगर परिषदेचे नाव उंचावल्याशिवाय राहणार नाही. सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देणे हे आपले सर्वांचे काम असून आगामी काळात सर्व कर्मचाऱ्यांनी हा पण घेऊन काम करावे. गत सत्तर वर्षाच्या काळात नगर परिषदेच्या प्रशासनात आलेले सर्व माजी नगराध्यक्ष, सभापती, नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी यांनी मनापासून केलेल्या कार्यामुळेच आज नगर परिषदेचा नावलौकिक उंचावलेला आहे. उंचावलेल्या नावलौकिकास गालबोट लागणार नाही यासाठी सर्व नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी सतत प्रयत्नशील राहावे, असे आवाहन सटाणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी नितीन बागुल यांनी केले. सटाणा नगर परिषदेत नगर परिषदेचा सत्तरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व devmamledar श्री यशवंतराव महाराज यांच्या प्रतिमेस नगर परिषदेचे मुख्याधिकारी नितीन बागुल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. नगर परिषद वर्धापन दिन कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार यांनी केले. नगर परिषदेच्या सर्व विभाग प्रमुख व कर्मचारी यांच्या वतीने मुख्याधिकारी नितीन बागुल यांचा सत्कार प्रशासकीय अधिकारी विजय देवरे यांच्या हस्ते करण्यात आला.
सटाणा नगर परिषदचा स्थापना दिवस एक जानेवारी एकोणीसशे चोपन्न या दिवशी सटाणा नगर परिषदची स्थापना झाली होती आणि तसेच एक जानेवारी दोन हजार चोवीस या नवीन वर्षात आपण पदार्पण करीत आहे. मी प्रथमतः सटाणा नगर परिषद स्थापना दिवस व नवीन नूतन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. साधा साधारणपणे आज आपल्याला नगर परिषदला स्थापना होऊन एकोणसत्तर वर्ष पूर्ण झालेली. त्या एकोणसत्तर वर्षामध्ये अनेक आजी माजी कर्मचारी असतील, पदाधिकारी असतील, सन्माननीय लोकप्रतिनिधी प्रतिनिधी असतील, या सर्वांचं काही योगदान असेल, जे काही आपण आज सक्सेसफुल एका उच्च स्तरावर सटाणा नगर परिषद विराजमान झाली, यामध्ये हा प्रत्येक घटकाचं योगदान आहे. फुल ना फुलाची पाकळी एकत्र येऊन एक मोठं आपण जे म्हणतो ना एक वटवृक्ष तयार झालेला आहे. याच्यामध्ये प्रत्येक कर्मचारी असेल, विभाग प्रमुख असेल, त्यावेळेचे सन्माननीय लोकप्रतिनिधी असेल, प्रत्येकाचा याच्यामध्ये वाटा आहे. आपलं नगर परिषदचं जर काम म्हटलं तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, लोकांच्या दैनंदिन जीवनामध्ये डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट इन्व्हॉल्व असलेली एकमेव संस्था असेल तर ती म्हणजे आपली नगर परिषद. एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपला जो दिवस चालू होणार तर आपले आरोग्य कर्मचारी असेल, पाणी पुरवठा असेल, ते लोकांच्या जीवनाशी डायरेक्ट निगडीत असलेल्या बाबी आपण जे काही करतो, म्हणजे अनेक सरकारी कार्यालय काम करतात, परंतु आपली जी संस्था आहे नगर परिषद, म्हणजे जे स्थानिक स्वराज्य संस्था आपण म्हणतो, म्हणजे तिचा जो काही संबंध आहे तो प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असतो. आता जर कधी कधी उदाहरण द्यायचं म्हटलं तर कधी काही पाणी पुरवठ्याचा काही टेक्निकल प्रॉब्लेम असला तर लोकांचा एखाद दोन फोन वगैरे मला सुद्धा येतो किंवा त्या विभाग प्रमुखांना येतो, आपण तात्काळ त्याची दखल घेतो. बऱ्याचदा आपण असं होतं की म्हणजे आपलं काही घंटागाडी गेली नाही किंवा पाणी पुरवठ्याचा काही प्रॉब्लेम झाला, आपण काम करतो, परंतु आपल्या याच्यामध्ये काय होतं की काही जी सेवा देण्याचं थोडंफार एक दोन दिवस इकडे तिकडे झाले तर लोकांना आपलं जे आपण वर्षभर व्यवस्थित काम केलंय, थोडे एक दोन दिवसाच्या काही चुका असल्या पण त्या लोकांना ते इम्पॅक्ट राहतं की नाही यांचं हे हा प्रॉब्लेम येतो तो प्रॉब्लेम होतो. म्हणजे माझं म्हणणं आहे की आपण प्रत्येकाने चांगलं काम केलेलं आहे. इथं पाणी पुरवठा असेल, स्वच्छता विभाग असेल, त्यानंतर विद्युत विभाग असेल, म्हणजे त्या इमर्जन्सी सेवा असेल किंवा दैनंदिन जीवनाची सेवा आहे, त्या प्रत्येकास आपण सेवा ताबडतोब डिलिव्हरी केलेली आणि आपण ही जी काही सेवा आहे ती यापुढे कायमस्वरूपी देण्यात यावी. आपण नेहमी सजग असलं पाहिजे. आणि विद्युत विभाग असेल, तसेच आपला आस्थापना असेल. आता आस्थापनाचं सांगायचं म्हटलं तर आपले जे काही रिटायर कर्मचारी, आपण रिटायर कर्मचाऱ्यांना जो काही बेनिफिट असेल ते म्हणजे मॅक्सिमम बेनिफिट देणारी मला वाटतं आपली एकमेव संस्था असेल की आपण तो एक हिताचा निर्णय घेतला की ज्या व्यक्तीने साधारणपणे पंचवीस वर्ष तीस वर्ष आपल्या इथं या जडणघडणीमध्ये त्यांनी योगदान दिलेलं आहे, तर त्याचा जो उत्तरार्ध आहे तो सुसह्य व्हावा, आपण त्याच्यासाठी पण नेहमीच प्रयत्न करणं प्रयत्न केलेले आहे. तसेच आता नगर परिषदच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आपल्याला आता सेवा हमी कायदा सेवा हमी कायदा लागू झालेला आहे. तर मला आणि आजकाल नागरीकरण झपाट्याने वाढतंय, तर आपण प्रत्येक जे काही हर्डल असेल की आपल्याकडे ज्या समस्या आहे त्या दिवसेंदिवस त्या समस्येचं जे काही रूप आहे ते आधुनिक स्वरूपाचं येत आहे. तर आपल्याला प्रत्येक समस्या जी असेल त्याला फेस होण्यासाठी एक नवीन चॅलेंज येणार आहे आपल्याला पुढं. तर आपण प्रत्येकाने सजग राहावं. आपले विभाग प्रमुख असतील, तसेच आपले जे कर्मचारी वृंद आहे, सर्वांनी आपल्याला नवीन नवीन, कारण की असं झालं की पूर्वी एक साधारणपणे गाव दहा हजार असेल किंवा पंधरा हजार असेल, आजच्या कंडिशनला चाळीस पंचेचाळीस हजाराच्या वर आहे, परंतु आपल्या त्या मानाने कर्मचारी संख्या अपूर्ण आहे. तरी आपण अपूर्ण कर्मचारी संख्या असून पण प्रत्येक विभागाचं काम अत्यंत म्हणजे नीट, आपण असं कोणी नावं ठेवून किंवा असं काही काम होत नाही. आणि साधारणपणे ह्या दोन वर्षाच्या आपल्याला मोठा एक पिरियड मिळाला प्रशासक काळामध्ये, आणि प्रशासक काळामध्ये पण आपण म्हणजे प्रत्येकाला जी सेवा दिलेली ते डिलिव्हर करण्याचा आपण यथोचित प्रयत्न, चांगलाच प्रयत्न केलेला आहे. मी सर्व आपण नवीन वर्षाचा एक प्रत्येक जण काही ना काही संकल्प करतो आणि योगायोगाने आपली स्थापना एक जानेवारीची आहे, तर आपण सर्वांनी मिळून एक असा संकल्प संकल्प करूया की आपल्याला ज्या काही सेवा देण्याच्या आहे, नागरिकांना सेवा द्यायची आहे, तर ते आपण विदिन टाइम फ्रेममध्ये कुठल्याही म्हणजे प्रॉब्लेम न येता देण्याचा आपण एक संकल्प करूया.
यावेळी प्रशासकीय अधिकारी विजय देवरे, लेखापाल निलेश बोरसे, जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस, सहाय्यक प्रकल्प अधिकारी विजय भोई, वसुली विभागाचे अनिल सोनवणे यांनी नगर परिषदेची जडणघडण व प्रवास याबद्दल मनोगत व्यक्त केले. नगर परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीवर विद्युत रोषणाई करण्यात आली असून सर्व कार्यालयांची सजावट करण्यात आली आहे. कार्यक्रमास मुख्याधिकारी नितीन बागुल, प्रशासकीय अधिकारी विजय देवरे, लेखापाल निलेश बोरसे, ओव्हरसियर शालिमार कोर, रचना सहाय्यक मयूर चौधरी, संगणक अभियंता गौरव झोपळे, जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस, स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, विजय भोई, प्रशांत सोनवणे, इस्माईल शेख, उषा बच्छाव, सचिन जाधव, दीपक शेवाळे, किशोर सोनवणे, अजय पवार, दुर्गेश गायकवाड, सचिन अहिरराव, भूषण जोशी, प्रमोद गहिवड, अमोल सोनवणे, विवेक सोनवणे, विनायक पाकळे आदींसह बचत गटाच्या महिला व सर्व कर्मचारी उपस्थित होते.
I न्युज. रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, बारा महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.